परमेश्वराच्या ठाई काय ठेव?
भरोसा.
आपल्याच बुद्धीने आपल्याच बुद्धीवर आपल्याच बुद्धीवर टेकू नको.
टेकू नको. टेकू नको.
जर तू बुद्धीवर तुझ्या टेकलास तर देव म्हणतो, ठीक आहे ना, कर तुला काय करायचं ते, तुझी मर्जी, मी तुझ्यासाठी काय नाही करू शकत. देव म्हणतो, मी तुझ्यासाठी
काही करू शकत नाही.
कारण की तुझी चिंता, तुझी काळजी तू माझ्या पायाजवळ कधी टाकतच नाही. आज आम्ही ते सगळे जे बसलेलो आहोत, सर्वजण स्वतःच्या बुद्धीवर नाही, देवावर टेकणारे आहोत, देवावर भरोसा ठेवणारे आहे. आमच्या सिस्टरांना घर मिळणं अशक्य होतं. स्वतःचं घर, जेव्हा त्या रेंटच्या घरात, भाड्याच्या घरात राहत होते, त्यांच्याकडे पैसा पण नव्हता. आणि त्यावेळेस आम्ही सर्वांनी त्यांना सांगितलं की देव तुम्हाला स्वतःचं घर देतोय. पैसा नसताना त्यांना सांगितलं का आता तुम्ही ह्या घरातून स्वतःच्या घरात जाल. त्यांच्याकडे एकही रुपया नव्हता, पण देवाने त्यांची प्रार्थना ऐकली, देवाने त्यांचे शब्द ऐकले, देवाने त्यांचा विश्वास पाहिला. देवाने पाहिलं का हे स्वतःच्या बुद्धीवर नाही टेकत आहे, माझ्यावर विश्वास ठेवत आहे. आणि देवाने त्यांना खरोखर या दिवसांमध्ये स्वतःचं घर दिलं. देवाला म्हणा की मला स्वतःच्या बुद्धीवर नाही राहायचं. प्रभू, तू माझी प्रार्थना ऐकशील, तू माझी इच्छा पूर्ण करशील, तू माझे आजार बरे करशील, तू माझ्या लेकराला आरोग्य देशील, तुझ्याद्वारे माझा लेकरू दीर्घ आयुष्य जगेल. स्वतःवर भरोसा ठेवू नका, देवाच्या स्वतःच्या बुद्धीवर टेकू नका, देवावर भरोसा ठेवा. तू आपल्या बुद्धीवर भरोसा ठेवू नको, तू आपल्या बुद्धीवर टेकू नको, सर्व हृदयाने परमेश्वरच्या ठाई भरोसा ठेव. आज आम्हाला एक गोष्ट शिकायचं आहे, सर्व हृदयाने आम्हाला परमेश्वरावर काय ठेवायचं आहे?
भरोसा ठेवायचा आहे.
आज असाच एक वेडा मनुष्य.